मिरज पश्चिम भागात दिव्यांग तरुणीचा विनयभंग करून तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न. मिरज पश्चिम भागात दिव्यांग तरुणीचा विनयभंग करून तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी संबंधित पीडित दिव्यांग तरुणीच्या आईने संजय शिवाजी केसरे, वय वर्ष 55, याच्याविरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संबंधित पीडित तरुणी ही दिव्यांग आहे. ती कुटुंबासमवेत मिरज पश्चिम भागातील एका गावात राहते. तिचे आई वडील मोलमजुरी करतात. ते दिनांक 10 रोजी सकाळी कामावर गेले होते. या दरम्यान संजय केसरे त्यांच्या घरात गेला व त्याने तरुणीचा विनयभंग केला. तरुणीने आरडाओरडा केल्यानंतर त्याने तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला. पीडितेचा आवाज ऐकून तिचा भाऊ त्या ठिकाणी आला. त्यावेळी संशयित संजय केसरे याने घरातून पलायन केलं. आई वडील घरी आल्यानंतर पीडितेने हातवारे करून तिच्यावर ओढवलेल्या प्रसंगाची तसेच विनयभंगाची माहिती आईला दिली. याबाबत जाब विचारण्यासाठी पीडितेचे आई वडील गेल्यानंतर त्यांना संजय केसरे व त्याच्या पत्नीने शिवीगाळ करून दमदाटी केली. तसेच पोलिसात तक्रार केल्यास बघून घेण्याची धमकी दिली असल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.